दोन्ही शिवसेनेनं एकत्र आलं पाहिजे, उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांनी एकत्र आलं पाहिजे, त्यासाठी मी प्रयत्न करू शकतो, अशा आशयाचं विधान शिंदे गटाचे मंत्री संजय शिरसाट यांनी केलं होतं. शिरसाट यांच्या या विधानावरून शिंदे गट, ठाकरे गट आणि भाजपमधून देखील प्रतिक्रिया आल्या. शिरसाट यांच्या या विधानावरून आता शिंदे गटात जुंपली. शिंदे गटाचे गृह राज्यमंत्री योगेशदादा कदम यांनी शिरसाट यांच्या विधानावर थेट भाष्य करत शिरसाट यांच्या विधानाला महायुतीत महत्त्व नसल्याचं स्पष्ट केलंय. त्यामुळे शिरसाट आता काय प्रतिक्रिया देतात याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी मीडियाशी संवाद साधताना ही प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. पक्षाची भूमिका हे आमचे मुख्य नेते एकनाथ शिंदे ठरवतात. एकनाथ शिंदे यांनी जो उठाव केला त्यावेळी आम्ही पक्षाच्या निर्णयाचे सर्व अधिकार एकनाथ शिंदेंना दिले, इतर कुणालाही दिले नाहीत. त्यामुळे संजय शिरसाट काय म्हणतात याला महायुतीत महत्त्व नाही, ते त्यांचं वैयक्तिक मत आहे, असं योगेशदादा कदम यांनी स्पष्ट केलंय.
नाही, मला वाटतं संजय शिरसाटजींचं ह्यांचं या बाबतीमधलं हे त्यांचं वैयक्तिक मत असेल, कारण आमच्या पक्षाची भूमिका ही हे आमचे मुख्य नेते सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब ठरवत असतात आणि सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी जो उठाव केला त्या उठावाच्या वेळेला आम्ही सगळे अधिकार, पक्षाचे निर्णयाचे सगळे अधिकार आम्ही फक्त आणि फक्त एकनाथ शिंदे साहेबांनाच दिलेले आहेत, ते दुसऱ्या कोणालाही नाहीत. आणि म्हणून संजय शिरसाट साहेब आज काय म्हणतात ह्याला आम्ही महायुतीमध्ये तसं आज महत्त्व नाही, कारण त्यांचं ते वैयक्तिक मत आहे. एकंदरीत आज महायुती ज्या मजबूतीने महाराष्ट्रामध्ये आज पाय रोवते, महाराष्ट्राच्या विकासाच्या दृष्टीने ही महायुती टिकणं, ही वाढवणं, मजबूत करणं आम्हा सर्व नेत्यांची जबाबदारी आहे.